नमस्कार, युवा क्रांती न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत शेगाव मधील गजानन जवंजाळ यांचा कार्यक्षम नेतृत्वाचा प्रेरणादायी प्रवास. गजानन जवंजाळ हे सामान्य कुटुंबातून पुढे आलेले, शांत स्वभावाचे आणि सेवाभावी वृत्तीचे व्यक्तिमत्व म्हणून आज नागरिकांमध्ये परिचित आहेत. समाजासाठी काहीतरी करण्याची जिद्द त्यांनी लहानपणापासूनच जपली. लोकांच्या सुखदुःखात धावून जाणे, गरजूंच्या मदतीसाठी पुढे येणे हीच त्यांची खरी ओळख बनली. दुर्गादेवी उत्सव असो किंवा गणपती उत्सव असो, प्रत्येक सार्वजनिक उपक्रमात त्यांनी नागरिकांच्या सेवेला प्राधान्य दिले. समाजसेवेच्या माध्यमातून ते नेहमीच जनतेशी जोडलेले राहिले. दवाखान्यांशी संबंधित कामे असोत किंवा आपत्कालीन मदत, अशा अनेक सामाजिक कार्यांमध्ये ते सातत्याने सक्रिय राहिले. नगरसेवक म्हणून कार्यभार स्वीकारल्यानंतर त्यांनी आपल्या प्रभागात मोठ्या प्रमाणावर विकास कामे केली. नागरिकांच्या दैनंदिन समस्या सोडवण्यावर त्यांनी विशेष लक्ष केंद्रित केले. अनेक गरजू कुटुंबांना घरकुल योजना मिळवून दिल्या, सुलभ शौचालयांच्या उभारणीसाठी निधी उपलब्ध करून दिला आणि सामान्य नागरिकांना विविध शासकीय योजनांचा थेट लाभ मिळवून दिला. विशेषतः महिलांसाठी राबवण्यात आलेल्या लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत केलेले त्यांचे कार्य आजही महिलांच्या विश्वासाचे प्रतीक ठरले आहे. त्यांच्या या कार्यामुळे महिलांमध्ये सुरक्षितता आणि आत्मविश्वास वाढला. त्यांच्या पुढाकारातून वाल्मिकी चौक, स्वामी विवेकानंद चौक, लहुजी वस्ताद चौक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या प्रमुख चौकांचे सौंदर्यीकरण करण्यात आले. यामुळे परिसराचा विकास झाला असून शहराच्या सौंदर्यात भर पडली आहे. नागरिकांमध्ये त्यांची वेगळी ओळख निर्माण झाली आहे. हात दाखवा, गाडी थांबवा असे नागरिक प्रेमाने त्यांच्याबद्दल बोलतात. ही ओळख त्यांच्या लोकांशी असलेल्या थेट संवादाची आणि विश्वासाची साक्ष आहे. गजानन जवंजाळ हे आमदार डॉक्टर संजय कुटे यांचे अत्यंत निकटवर्ती सहकारी असून आमदारांचा त्यांच्यावर विशेष विश्वास आहे. त्यांच्या माध्यमातून अनेक लोकाभिमुख कामे प्रभावीपणे राबवण्यात आली आहेत. लोकसेवा, विकास आणि विश्वास या त्रिसूत्रीवर आधारित कार्यामुळे गजानन जवंजाळ आज जनतेच्या मनात स्थान निर्माण करून आहेत. त्यामुळे येत्या निवडणुकीत ते तिसऱ्यांदा विजयी होतील असा विश्वास प्रभाग चार मधील नागरिक व्यक्त करत आहेत. युवा क्रांती न्यूज, शेगाव.